नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा एकदम सोपे आणि चविष्ट असे बॉबी पापड आपले तयार आहेत आणि हे मी बनवलेत पोह्यापासून. खूप चविष्ट आणि छान होतात. तर आपण रेसिपी बघूयात. तर मी याच्यासाठी आपले जे पोहे असतात ना ते घेतलेले आहेत, पातळ पोहे म्हणजे आपण दिवाळीला वगैरे चिवडा बनवतो ना तसे मी घेतलेत. एक मोठा बाउल घेतलाय, तर ते आपण आता भाजून घेऊया. म्हणजे एक अर्धा किलो असतील, अंदाजे अर्धा किलो असतील किंवा पाव किलोच असतील. तर हे आपण छान भाजून घेऊयात. माझे दिवाळीचे उरलेले होते तर त्याचेच मी बनवते, म्हटलं त्याचे काय बनवावं आता. तर चला म्हटलं एक नवीन रेसिपी काहीतरी बनवूया. तर बघा मस्त असे क्रुम क्रुम असे म्हणजे क्रंची मी पोहे छान भाजून घेतलेत. जास्त भाजायचे नाही, फक्त थोडेसे, जेणेकरून आपण जे मिक्सरमधून काढणार आहोत त्याची पावडर तर ती लवकर निघेल. तर आपण सगळेच भाजून घेऊयात. हे बघा मी सगळेच भाजून घेतलेत आणि एकदम क्रिस्पी भाजून घेतलेले आहेत, कडक. ते थोडेसे मंद आचेवर तुम्ही भाजले ना 2 मिनिटं की बरोबर होतात. हे मी थंड करून घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि भांड्यामध्ये आपण थोडं थोडं काढून ह्याची पावडर करून घेऊया. जेवढं त्याच्यामध्ये मावेन मिक्सरच्या भांड्यामध्ये तेवढं आपण घेऊन छान मिक्सरमधून हे फिरवून घेऊयात. एक पावडर करून घेऊया, म्हणजे अशी रवाळ पावडर होऊन जाते. हे बघा अशा प्रकारे सगळे आपण पोह्याची पावडर अशी करून घेऊया. बारीक करायचं आणि 1-2 मिनिटामध्ये होऊन जातं. सगळ्याची पावडर मी आता छान करून घेते. हे बघा सगळं आता आपण चाळून घेऊया. एकदम बारीक निघतं तरी आपण एकदा चाळून बघूया, थोडं थोडं चाळून बघू की हे कितपत बारीक झालेलं आहे. हे बघा थोडं थोडं करून सगळं छान आपण बारीक हे चाळून घेऊया. आणि जे उरलेलं वरचं आहे ना तर ते तुम्ही परत एकदा मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल. तर हे बघा अशा प्रकारे आपले पोह्याचं एकदम छान पावडर तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे पोहे करायला घेऊया, बॉबी पापड करायला घेऊया. तर मी इथे एक पातेले घेतलेलं आहे, मोठं घेतलंय, त्यामध्ये मी पाणी टाकून घेते. आपल्याला जेवढे पीठ घ्यायचंय पोह्याचं तेवढंच पाणी घ्यायचं समप्रमाणामध्ये. तर मी इथे 2 कप पाणी घेतलं आहे. त्यात आपण पापड खार टाकूया. पापड खार 1 चमचा घेतलेला आहे, तरी मी तुम्हाला मोजून दाखवते. बरोबर आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने 1 चमचा मी पापड खार घेतलेला आहे. आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकले. मीठ थोडंसं कमीच टाका, कारण पापड खार सुद्धा ऑलरेडी खारट असतो आणि वाळल्यानंतर आपले पापड खारट होऊ शकतात. आणि एक पाव चमचा याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकले. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल किंवा लाल पावडर टाकली तरी चालेल.
हे छान आपण गरम करून घेऊया. हे बघा, आता मी छान हे गरम करून घेतलेलं आहे. एक उकळी येऊ देऊया त्याला, म्हणजे मग आपलं सगळं रेडी होईल. हे बघा, छान उकळी आली आहे. आता आपण जे पोह्याचं पावडर केलं होतं ना, तर ते आपण याच्यामध्ये टाकून देऊया. मी इथे 2 कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्या 2 कप पीठ पण घ्यायचं, पोह्याचं जे पीठ बनवलं होतं आपण मिक्सरमधून ते. आणि ह्याला छान हलवायचं, पटपट हलवायचं, म्हणजे जेणेकरून ते खाली तळाला
लागणार नाही. पकडेनी पकडून पटापट हे प्रोसेस आपण करून घेऊयात. हे बघा, अजिबात म्हणजे जास्त पाणी किंवा कमी असं अजिबात झालेलं नाहीये. हे छान आपलं घट्ट एक गोळा होऊन जातो. हे बघा, आता गॅस बंद करायचा आणि हे असंच झाकून एक
5 मिनिटं किंवा 10 मिनिटं थंड होईपर्यंत ठेवून देऊया. 5-10 मिनिटांमध्ये हे छान थंड होतं, तर झाकून हे ठेवून देऊयात आपण. 15 मिनिटानंतर बघू. तर हे बघा, 15 मिनिटं झालेत आणि छान थंड झाले. तर मी एक मोठी प्लेट घेतली आहे
आणि त्याच्यामध्ये हे छान सगळं काढून घेते. तुम्ही बघू शकता गॅस बंद केला असल्यामुळे अजिबात तळाशी काहीच लागलेलं नाहीये माझं.
गॅस बंद करायचा आणि अजिबात फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर हे आपलं करपू शकतं. तर मी इथे सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता हे छान मळून घ्यायचं. जरा चटका बसत असेल तर एखादा पाण्याचा हात घेतला तरी चालेल. त्याच पातेल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेऊया ज्याच्यामध्ये आपण शिजवले,
त्यात थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि छान मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हातालाही चटका लागणार नाही आणि पीठ हे आपलं छान गरमागरम मळून होईल.
जितकं गरम आहे ना तितक्यात तुम्ही करून घ्यायचं. एकदम थंड झालं तर ते
होणार नाही व्यवस्थित. त्यामुळे छान पाण्याचा हात घेऊन आपण छान प्रकारे हे
मळून घेऊयात. हे बघा, किती छान आपलं पीठ मस्त मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि पाणी जास्त टाकायचं नाही, फक्त एक जस्ट हात घ्यायचा फक्त. आणि याचे छान मी 4 होतील ते 3 होतील माहिती नाही, आपण असे गोळे छान छोटे छोटे करून घेऊयात, म्हणजे आपल्याला बॉबी पापड करायला सोपं जाईल. तर मी ते करून घेतले आणि तुम्ही बघू शकता
की मी इथे छान असं प्लास्टिक आथरून घेतलेलं आहे
आणि आपण आता हे करायला घेऊयात. मी आता गच्चीवर आलेले आहे
आणि आपण हे जो साचा आहे ना त्याच्यामध्ये छान पीठ टाकून घेऊया
आणि करून घेऊ. मी तुम्हाला आधी दाखवते की मी कोणत्या कोणत्या प्लेट वापरलेल्या आहेत. याच्यामध्ये 2 प्लेट आहेत,
एक जी आपण करणार आहोत आणि एक चकल्याची. तर मी ही लंबुगली असते ना तर ती प्लेट घेतलेली आहे आणि त्याच प्लेटने आपण बॉबी पापड करून घेऊया, म्हणजे लांब लांब आपण बॉबी पापड पडतील. तर तुम्हाला जर दुसरा आकार कोणता करायचा असेल, चकलीचा करायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. त्याच्या पण याच पिठाच्या चकल्या खूप छान अप्रतिम होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. हे बॉबी पापड करा किंवा चकल्या करा, दोन्ही चालतील, दोन्ही चवीला अप्रतिम लागतात. तर मी तर लांबच बनवते, कारण चकलीपेक्षा ह्या लांब पापड्या जरा छान वाटतात. तर हे आपण पीठ झाकून ठेवूयात, हे वाळून जाईल. तर छान आता आपण ह्याच्यावर हे पॅक करून आपण पापड आता करून घेऊयात. मी तुम्हाला थोडंसं कॉल हे करून दाखवते, प्रेस करून. हे बघा, अशा प्रकारे छान मग आपल्या पापड्या होतात. तर मी प्लास्टिकवर छान आता ह्या बॉबी पापड आपण करून घेऊयात. खूप सोप्या आणि करायला म्हणजे अजिबात वेळ लागत नाही, सहज आपण किती करून घेऊ शकतो. मी इथे फक्त 2 कपच्याच दाखवल्या, तुम्हाला जर 2 किलोच्या 3 किलोच्या करायच्या असतील तर तुम्ही सहज ते करू शकता. तर अजिबात वेळ लागत नाही आणि ह्या साच्याने तुम्ही बघू शकता किती पटापट होतात. आणि अशाच प्रकारे आपण सगळं करून घेऊयात. हे बघा, म्हणजे जस्ट 5 ते 10 मिनिटच लागलेत मला करायला, खूप कमी वेळामध्ये होतात. आणि हे असंच आपण 1-2 दिवस वाळू देऊया, एका दिवसामध्येच होतं पण तरीही 2 दिवस आपण ह्याला ऊन देऊया. हे तुम्ही बघू शकतात किती छान प्रकारे आपले हे वाळलेलं आहे. थांब शुभू, किती छान वाळल्यानंतर तुम्ही बघू शकतात. 2 दिवस वाळून घेतले. आता आपण तेल ठेवून छान हे तळून घेऊयात. तर ते तेल तापले, मी तेलामध्ये आपले बॉबी पापड टाकते. तुम्ही बघू शकता किती छान फुलता येते आणि जवळपास चौपट आपलं हे बॉबी पापड फुललेलं आहे. हे बघा किती छान चवीला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे बघा, आता आपण अशा प्रकारे सगळे आपण बॉबी पापड तळून घेऊयात. म्हणजे तुम्हाला जितके हवेत तेवढे तुम्ही तळून घ्या. तर हे बघा, मी तर छान तुम्हाला दाखवते. हे बघा, ही बॉबी पापड तळलेली आणि ही न तळलेली. तुम्ही बघू शकतात की ती म्हणजे चौपट आपली बॉबी ही फुललेली आहे. चवीला अप्रतिम आणि एकदम क्रिस्पी झाले. तुम्ही बघू शकतात किती छान चविष्ट अशी बॉबी पापड तयार होते. आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे ते.